खाद्यजत्रेमध्ये मी आज घेऊन आली आहे अतिशय अमेझिंग फ्लेवरचं असं स्टार्टर, ज्याचं नाव आहे hara bhara kabab. रेस्टॉरंटमध्ये तुम्ही खाल्लंच असेल तेच आज आपण घरी बनवणार आहोत. इथे मी घेतलेला आहे palak, पालकाची अख्खी जुडी घेतलेली आहे, एक सिमला मिरची आहे, एक मोठं वाटी भरून मी घेतलेलं आहे फ्रोझनचे ग्रीन पीस. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे चवीप्रमाणे हिरव्या मिरच्या, 2 इंच इतकं आलं घेतलं आहे आणि 7 ते 8 मी इथे घेतले लसणाच्या कळ्या. रफली आपल्याला palak कापून घ्यायचा आहे. palak घेताना मी कवळा palak घेतला होता आणि पालकाची देठं थोडी काढून घेतली होती आणि स्वच्छ धुवून याला इथे मी चिरून घेत आहे. खूप फाईन चिरण्याची गरज नाही आहे, कारण आपण ह्याला कुक करणार आहोत. त्याचप्रमाणे palak कापून झाल्यानंतर सिमला मिरचीसुद्धा कापून घ्यायची आहे. परत सिमला मिरचीसुद्धा एकदम फाईन चॉप करायची गरज नाही आहे, कारण आपण हे सगळं मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. तर सिमला मिरची वजनावरती मी 100 ग्रॅम घेतली होती. जर वजनावरती palak जर बघाल तर माझा palak हा 550 ग्रॅम होता, म्हणजे जी पालकाची जुडी होती ही 550 ग्रॅमची होती. ज्यांना प्रोफेशनल करायचं असेल त्यांच्यासाठी मी ग्रॅममध्ये पण सांगत आहे. घरी जर करणार असाल तर एक मोठी पालकाची जुडी, एक मोठं सिमला मिरची घेतलेलं आहे आणि वजनावरती इथे मी 100 ग्रॅम घेतले होते ग्रीन पीस मटार घेतले होते. हे जे मटार आहे ते फ्रोझनचे आहेत, फ्रेश असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकतात. 8 ते 9 पाकळ्या मोठ्या माझ्याकडे लसणाच्या आहेत, त्या पण रफली चॉप करून घेतलेल्या आहेत, कारण आपण हे सगळं आधी शिजवणार आहोत आणि मग मिक्सरला आपण ग्राइंड करणार आहोत. 2 इंच इतका मी आल्याचा तुकडा घेतला होता. इथे आपल्याला खूप जास्त आल्याची टेस्ट नको आहे, त्याच्यामुळे आलं थोडंसं घेतलं होतं. हिरव्या मिरच्या किती घ्यायच्या ह्या तुमच्या आवडीवरती आहे. तुम्हाला जर तिखट खायचं असेल तर हिरव्या मिरचीचं प्रमाण वाढवा. मी खूप जास्त स्पायसी नव्हतं केलेलं, कारण hara bhara kabab हा खूप जास्त झणझणीत तिखट नसतो. आता एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त 2 टेबलस्पून इतकं तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला लसूण घातलं आहे, आलं घातलं आहे आणि हिरवी मिरची घातली आहे. आपल्याला खूप जास्त कुक नाही करायचं आहे, फक्त आलं लसणाचा जो कच्चा वास असतो तो निघून गेला तेवढं बास. इथे आपण जी पालकाची जुडी चॉप केली होती ती त्याच्यामध्ये ॲड करूया. या वेळेला गॅसची जी फ्लेम होती हाय फ्लेमवरती होती. हाय फ्लेमवरती palak परतून घेतला, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मटार घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर जी कॅप्सिकम सिमला मिरची आपण कापली होती तीसुद्धा ॲड केलेली आहे. फास्ट गॅसवरती आपल्याला हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, झाकण लावायचं आणि फक्त 5 ते 10 मिनटं इतकी वाफ द्यायची आहे. 2 टेबलस्पून टाकलेला आहे मी धन्याची पावडर, 1 टेबलस्पून घातलेला आहे जिरा पावडर आणि 1 टीस्पून घातलेला आहे गरम मसाला. इथे आपल्याला मीठ नाही घालायचं आहे, कारण सुरुवातीला जर तुम्ही मीठ घातलं तर palak खूप जास्त पाणी सोडेल, त्याच्यामुळे आत्ता आपण इथे मीठ नाही घालवतो. पालकातलं पाणी थोडंसं सुकेपर्यंत ह्याला शिजून घेतलं होतं. गॅसची फ्लेमनी हायवरती होते, बघा पाणी सगळं निघून गेलेला आहे. आता गॅस बंद केला आहे आणि थंड करायला साईडला ठेवून दिलं आहे. 1 टेबलस्पून बेसन घेतलं आहे. हरा भरा कबाबमध्ये बेसन तर हवंच. 1 टेबलस्पून बेसन घेतलं आहे आणि त्याला मी इथे ड्राय रोस्ट केलं आहे. बेसन भाजताना तेल टाकायची अजिबात गरज नाही आहे. आता हे जे मिश्रण होतं हे थंड झालं होतं. मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला ह्याला एकदम फाईन पेस्ट करायची आहे. लक्षात घ्या, फाईन पेस्ट नसेल होत, पाणी अजिबात घालायचं नाही आहे. बेसन जे भाजलं होतं ते पण टाकलेलं आहे आणि जसं तुम्ही बघताय तसं पेस्ट करून घेतलं आहे. फाईन पेस्ट नाही झाली तरी काही हरकत नाही. माझ्या घरी तर फाईन पेस्ट ही आवडतच नाही, म्हणून मी फक्त रफली त्याला फिरवलं होतं. आता इथे मी मोठे 3 बटाटे घेतलेले आहेत. वजनावरती पाव किलो बटाटे होते, नाहीतर मोठे मीडियम साईजचे नाही, मोठे 3 बटाटे शिजून घेतलेत आणि त्याला किसून आपल्याला ॲड करायचं आहे. आता या स्टेजला मी ॲड केलेला आहे चवीप्रमाणे मीठ, 1 टेबलस्पून ॲड केलेला आहे इथे मी चाट मसाला. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घातली तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला मी इथे घातले 2 टेबलस्पून भरून कॉर्नफ्लोअर, मक्याचं पीठ आणि एक छोटं वाटी भरून घातलेलं आहे मी इथे ब्रेड क्रम्स. ब्रेड क्रम्स जर फ्रेश असतील तरी टाकलेत तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे हे रेडीमेड ब्रेड क्रम्स आहेत, ते मी वजनावरती 80 ग्रॅम घातले होते किंवा एक छोटी वाटी. बघा, बॅटर एकदम ड्राय झालेला आहे. आता तेलाचा हात घ्यायचा आहे आपल्याला आणि छोटे छोटे गोळे करायचे आहेत. हे जे हरा भरा कबाब असतात ना, हे खूप जास्त मोठे नसतात. वजनावरती जर घ्याल तर 25 ग्रॅम इतकाच लहान आपल्याला करायचा आहे. या रेसिपीपासून माझे 32 हरा भरा कबाब झाले होते. बघा किती भरपूर झालेले आहेत. आणि हे जर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये खायला गेलात तर एकदम लहान साईजचे 6 सर्व करतात. तयार झालेले आहेत इथे हरा भरा कबाब. आता आपल्याला कॉर्नफ्लोअरमध्ये घोळवायचे आहेत. तर मी इथे घेतलेला आहे एक लहान कप भरून कॉर्नफ्लोअर आणि लहान कप भरून घेतलेला आहे मैदा. त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. वजनावरती 30 ग्रॅम कॉर्नफ्लोअर आणि 30 ग्रॅम मैदा होता. पाणी घालून आधी स्लरी बनवलेली आहे. कॉर्नफ्लोअर आणि मैदा नीट मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये जास्त पाणी घालून आपल्याला पातळ स्लरी बनवायची आहे. या स्लरीमध्ये आपल्याला हरा भरा कबाबला डीप करायचं आहे आणि बाहेरून ब्रेडक्रम्स लावायचे आहेत. आता ही स्लरी किती पातळ करायची ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. व्हिडिओ नीट बघा, पूर्ण बघा. चमचा घेतल्यानंतर चमच्यावरती बघा खूप जास्त थिक आवरण नाही आहे, एवढी पातळ आपली स्लरी घ्यायची आहे. आता उजव्या हाताने मी हरा भरा कबाब डुबवला आहे स्लरीमध्ये आणि डाव्या हाताने मी त्याला कोट करते. असं केल्याने काय होईल, तुमचे जे ब्रेडक्रम्स आहेत ना हे ओले नाही होणार. त्यामुळे ही एक छोटीशी ट्रिक लक्षात ठेवा. उजवा हात ओला असतो, त्यामुळे डाव्या हाताने आपल्याला ब्रेडक्रम्स लावायचे आहेत. सगळे इथे मी हरा भरा कबाब पहिल्यांदा स्लरीमध्ये डिप केले होते आणि त्याच्यानंतर ब्रेडक्रम्समध्ये डिप केले होते.
आता हे सगळे तयार झाल्यानंतर लगेच नाही deep fry करायचे, ते पण लक्षात घ्या. फ्रीजमध्ये कमीत कमी 1 तास ठेवायचे तुम्हाला फ्रीजमध्ये. असं केल्याने काय होतं माहिती आहे का, जे ब्रेडक्रम्स आहेत ना हे तळताना तेलामध्ये सुटत नाहीत. तर कमीत कमी 1 तास फ्रीजमध्ये ठेवा. मुलांच्या डब्याला द्यायचे असतील ना तर रात्री झोपताना ही सगळी तयारी करून ठेवा. म्हणजे सकाळी उठलं की तेलात deep fry केले की झाले आपले hara bhara kabab तयार. गरम तेलामध्ये टाकलेले hara bhara kabab आणि चमचा किंवा उलटणं जे आहे हे 4-5 वेळा नाही लावायचे. जर खूप जास्त झाऱ्याने उलटं पालटं केलं तर काय होतं, परत ब्रेडक्रम्स हे सगळे निघून जातात तेलामध्ये. त्याच्यामुळे एक बाजू होऊन द्या, मग त्याला पलटी करा आणि दुसऱ्या बाजूला होऊन द्या. तयार झाले अप्रतिम चवीचे रेस्टॉरंटमध्ये मिळतात त्याच प्रकारे अप्रतिम असे hara bhara kabab. खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या मराठी चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये.